नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. या उपक्रमामधून, या सदरामधून मी असंख्य विषय आत्तापर्यंत हाताळलेले आहेत. अनेक विषयावर प्रकाश टाकलेला आहे. मग तो शिक्षण खात्यातील असो, महसूल खात्यातील असो, पोलीस खात्यातील असो, ST खात्यातील असो, महाराजांच्या कीर्तनावरचा असो, डॉक्टरांचा असो, जो जो विषय येईल तो तो विषय समोर आल्यानंतर त्याच्यातलं वास्तव मी या सदरामधून रेखाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. सध्या काळ एवढा बदललेला आहे की जे घडतंय ते फक्त दाखविण्यासाठी आहे. आतून कुणाची कुणाबद्दल कसलीही तळमळ राहिलेली नाही, शिल्लक राहिलेली नाही. प्रत्येकजण आपल्या स्वार्थासाठी, आपल्या अस्तित्वासाठी झटत आहे. अशा प्रकारचं चित्र या सध्याच्या सांप्रत काळामध्ये निर्माण झालेलं आहे आणि त्यावरचीच माझी आजची ही रचना मी तुम्हाला ऐकविणार आहे. अभंग वृत्तातली ही रचना, याचं शीर्षक आहे आता सारा काळ बदलला. आता सारा काळ बदलेला. ऐकूया. शिलवंत स्त्रिया भोगिती यातना, गुन्हा नसताना बळी त्यांचा. शिलवंत स्त्रिया भोगिती यातना, गुन्हा नसताना बळी त्यांचा. खोट्या ममतेने फिटतसे पांग, पुढाऱ्याची रांग दारामध्ये. खोट्या ममतेने फिटतसे पांग, पुढाऱ्यांची रांग दारामध्ये. दाटला हृदयी कोरडा उमाळा, दाटला हृदयी कोरडा उमाळा, पकडती गळा फोटोसाठी. खोट्या ममतेने फिटतसे पांग, पुढाऱ्यांची रांग दारामध्ये. फुकाचे खाऊनी वाढले हे धेंड, फुकाचे खाऊनी वाढले हे धेंड, बापाचीच पेंड जणू त्यांच्या. खोट्या ममतेने फिटतसे पांग, पुढाऱ्यांची रांग दारामध्ये. कर्मचारी मागे राजरोस लाच, कर्मचारी मागे राजरोस लाच, धाक कुणाचाच नाही त्यासी. खोट्या ममतेने फिटतसे पांग, पुढाऱ्यांची रांग दारामध्ये. कुणाचे काढिना फुकट तो काटे, कुणाचे काढिना फुकट तो काटे, फाईलीत फाटे फुटलेले. खोट्या ममतेने फिटतसे पांग पुढाऱ्यांची रांगदारामध्ये. बळीराजा त्रस्त अन्याय सोसूनी, बळीराजा त्रस्त अन्याय सोसूनी, फिर्यादही कुणी नोंदविना. खोट्या ममतेने फिटतसे पांग पुढाऱ्यांची रांगदारामध्ये. निसर्ग कोपला चिपडली राने, निसर्ग कोपला चिबडली राने, उन्हाळ्यात गाणे पावसाचे. खोट्या ममतेने फिटतसे पांग पुढाऱ्यांची रांगदारामध्ये. उघड्याशी झाला नागवा शेजारी, उघड्याशी झाला नागवा शेजारी, रिकामीच सारी पळापळ. खोट्या ममतेने फिटतसे पांग पुढाऱ्यांची रांगदारामध्ये. जाहली सिंदळ इथे वरमाय, जाहली सिंदळ इथे वरमाय, वऱ्हाड्याचे काय विचारावे. खोट्या ममतेने फिटतसे पांग पुढाऱ्यांची रांगदारामध्ये. आणि या शेवटच्या ओळी, गेला बदलत असा जुना काळ, गेला बदलत असा जुना काळ, फाटले आभाळ सारीकडे. गेला बदलत असा जुना काळ, फाटले आभाळ सारीकडे. खोट्या ममतेने फिटतसे पांग पुढाऱ्यांची रांगदारामध्ये. धन्यवाद.